नमस्कार मित्रांनो, सोने खरेदीदारांना पुन्हा एकदा त्रासदायक गोष्ट. मित्रांनो, सोनं खरेदीदारांना परत एकदा सोनं महागलेलं आहे. लग्न सराईचे दिवस मित्रांनो, सोनं महाग होत आहे. काल आपल्याला पाहायला भेटलं होतं की थोडंसं सोनं कमी झालं होतं. मात्र कालच मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की सोनं 10-5 रुपयांनी जर कमी झालं तर 300-400 वाढत आहे. हे मे महिन्यातला पॅटर्न बनला आहे. मे महिन्याच्या सुरुवातीला 15-17 तारखेपर्यंत सोनं उतरतच होतं. मात्र आणि अचानक 19-20 तारखेला सोनं 3-3, 4-4 हजारांनी महाग झालं आणि मागचं सगळं जेवढं उतरलं त्याच्या डबल त्यांनी भाव वाढवले. यानंतर मात्र आज सोनं परत महागलं आहे. मित्रांनो, आज लग्नाचाही दिवस आहे आणि सोन्याचं महागणं हे आपल्या काही गोष्टींवर निर्भर आहे. डॉलरची कमकुवतता आणि आपल्या इंडियन रुपयाची मजबूती हे कारण आहे. मित्रांनो, आपल्याला 22 कॅरेट, 18 कॅरेट, 24 कॅरेट सोने तसेच चांदीचा आजचा काय भाव आहे हे पाहून घ्यायचं आहे. मित्रांनो, 18 कॅरेट सोने 1 ग्राम वजनी कालचा भाव होता 7,727, आजचा भाव आहे 7,864, फरक आहे 136 रुपयाचा. यानंतर मात्र 8 ग्राम सोनं 61,821 कालचा भाव होता, तर आजचा भाव आहे 62,992, फरक आहे 1,091 रुपयाचा. 10 ग्राम वजनी सोनं म्हणजेच 1 तोळा 18 कॅरेट 77,277 रुपयाचा भाव आहे, तर आजचा भाव आहे 78,641, फरक 1,364 रुपयाचा. 22 कॅरेट सोनं 1 ग्राम वजनी 8,944 रुपयाचा आहे, तर आजचा भाव आहे 9,008, फरक आहे 63 रुपये. यामुळे 8 ग्राम वजनी सुद्धा 71,556 कालचा भाव होता, तर 72,064 रुपये आजचा भाव आहे, फरक आहे 508 रुपये. आणि 1 तोळ्यामागं 22 कॅरेट 10 ग्राम 1,455 हा कालचा भाव होता, तर 90,080 रुपये आजचा भाव आहे, म्हणजेच 625 रुपयांनी सोनं महागलं आहे. यानंतर मात्र 24 कॅरेट सोनं वजन 1 ग्राम कालचा भाव होता 9753 म्हणजेच 9,753 आणि आजचा भाव आहे 9,808, ग्राम मागं 55 रुपयाचा फरक आहे. यानंतर मात्र 8 ग्राम सोनं 78,024 रुपये कालचा भाव होता, आजचा भाव 78,464, फरक 440 रुपयाचा. आणि 1 तोळा प्युअर 24 कॅरेट सोनं 97,530 रुपये कालचा भाव होता, आजचा भाव 98,080 रुपये, म्हणजेच 550 रुपयाचा फरक येतो. मित्रांनो, हा फरक जे आहे बऱ्याच गोष्टीवर निर्भर आहे. यानंतर मात्र आपल्याला चांदीचा सुद्धा भाव पाहायचा आहे. यानंतर मित्रांनो, चांदी जी आहे काल आपल्याला एक एक रुपयांनी वाढलेली पाहायला भेटत होती. आज चांदी जी आहे काय भाव चालली पाहूया. मित्रांनो, 1 ग्राम चांदी कालचा भाव 100 रुपये होता, तर आजचा भाव 99.90, म्हणजे 10 पैशाने चांदी स्वस्त झाली. 8 ग्रॅम मागं 800 रुपये कालचा भाव होता, तर आजचा भाव 799.20, म्हणजे इथंही जवळपास आपल्याला 8 ग्राममध्ये 80 पैशानं चांदी स्वस्त झाली. 10 ग्राम 1 तोळा चांदी 1000 रुपये कालचा भाव होता, आजचा भाव 1 रुपयाने कमी 999 रुपये झाला आहे. तसेच 100 ग्राम चांदी 10,000 रुपये आणि आजचा भाव होय 9,990, 10 रुपयांनी कमी आहे. 1 किलो चांदी 1 लाख तर कालचा भाव होता आणि आजचा भाव आहे 99,900, म्हणजे 1 किलो मागं फक्त चांदी 100 रुपये कमी झालेली आहे, म्हणजे 10 पैशाचा फरक आहे. मित्रांनो, सोन्याचे भाव लग्न सराई होजस्तोवर काही कमी व्हायचा अंदाज नाहीच आहे, कारण लग्न सराई चालू आहे आणि डॉलरची जी आहे किंमत सतत जी आहे घसरत आहे, वाढत आहे. डॉलरला मजबूती नाही, यामुळे रुपयाचं आपलं चलन वाढत आहे आणि मजबूत होत आहे. आणि बाजारपेठेमध्ये आपल्या भारतामध्ये विशेष करून लग्नसराई असल्यामुळे सोन्याची किंमत जी आहे वाढत आहे, कारण आपले खरीददार जे आहे भरपूर झालेले आहे. यामुळे मित्रांनो, सोन्याचा भाव सतत वाढताना आपल्याला पाहायला भेटत आहे. मित्रांनो, मे महिन्यामध्ये 17 तारखेपर्यंत जे सोनं इतकं स्वस्त वाटू लागलं की 80,000च्या खाली येतं, ते अचानक 1 लाखाला जाऊन टेकत आहे. म्हणजेच आता सोनं खरीदायचं का वाट बघायची, त्या सखोल प्रश्नाची उत्तरं जे आहे आपल्याला रोजच्या व्हिडिओतून भेटत जातील. मात्र मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.